दैनिक the Walwa क्रांतीच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त सांगली येथे क्रांती पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप तात्या पाटील, दुष्काळ भागातील पाणी प्रश्नासाठी चळवळ उभा करणारे हबप तुकाराम बाबा महाराज, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, बाळासाहेब होनमोरे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप वग्यानी, राजाराम बापू पाटील सह साखर कारखान्याचे माजी संचालक विराज शिंदे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील, युवा नेते वीरेंद्र पाटील, नवरत्न नागरी पतसंस्थेचे चेअरमन सचिन चौगले, कडेगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीण करडे, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे सरचिटणीस विकास सूर्यवंशी, पुरस्कारप्राप्त दीपक सूर्यवंशी, आत्मशक्ती नागरी बिगर शेती पतसंस्था निखिल सावळवाडे, नवरत्न नागरी सहकारी पतसंस्था पांडुरंग माळी, प्रदीप ढोले, प्रशांत पाटील, विशाल रासनकर सह आष्टा दक्षिण भाग सोसायटीचे माजी संचालक शामराव शेळके, आष्टा सर्व सेवा सोसायटीच्या माजी संचालिका सौ मंगल शेळके, कार्यकारी संपादिका सौ सुजाता शेळके, उपसंपादक खंडू चव्हाण, विजय हुपरीकर उपस्थित होते. यावेळी दिलीपतात्या पाटील म्हणाले, सध्या समाजामध्ये वाचन संस्कृती लोपपावत चालली आहे. कुटुंबातील प्रत्येकाने भविष्यातील पिढी संस्कारमय घडवण्यासाठी वाचनाकडे वळले पाहिजे, तसेच वृत्तपत्र वाचनाकडे कल वाढविला पाहिजे. सध्या वृत्तपत्र चालवणे मोठ्या जिकिरीचे झाले असून तरी देखील आष्टासारख्या शहरातून सांगली, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यामध्ये दैनिक वाळवा क्रांतीने गरुड झेप घेत विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करीत आहेत. यावेळी हबप तुकाराम बाबा म्हणाले, प्रत्येकाने आपल्या आई-वडिलांना गुरु मानून त्यांची सेवा केली पाहिजे. तसेच प्रत्येकाने अपघात अथवा संकटसमयी वेळ काढून संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदतीचा हात दिला पाहिजे. त्याचबरोबर भविष्यातील पिढी संस्कार घडवायची असेल तर मोबाईलपासून दूर राहून चांगल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. वैभव शिंदे म्हणाले, सर्वसामान्य कुटुंबातील Gajanan Shelke यांनी दैनिक वाळवा क्रांतीची उभारणी केली आहे. गेले पाच वर्षामध्ये या दैनिकाच्या माध्यमातून विविध सामाजिक, कृषी, शैक्षणिक, औद्योगिक, राजकीय प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम या दैनिकाने केले आहे. यावेळी ओंकार औंधे, सतीश शिंदे, बाळू संदे, गोरखनाथ औंधे, रणजित देवणे, अमोल सवाईराम, रोहित पाटील, दादासो शेळके, आकाराम शेळके, रघुनाथ शेळके, विकास एडके, डॉक्टर दीपक औंधे, गणपती औंधे, दत्तात्रय औंधे, सुरेश होणराव, नंदा होणराव, माजी मुख्याध्यापक हरिदास औंधे, सुषमा औंधेसह वाचक, हितचिंतक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.